नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 34 साईजचं बाहीचं 9 इंचाची बाहीची पेपर कटिंग आज आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर याआधी आपण बघितलं होतं 36 साईजचं बाहीचं कटिंग बघितलं होतं. तर आज आपण बघणार आहोत 34 साईजचं बाहीची 9 इंचाची बाहीची कटिंग आपण आज बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाहीची कटिंग करण्यासाठी अगोदर आपल्याला लागणार आहे माप. तर त्यासाठी अगोदर मी इथे माप लिहून घेतलेलं आहे. बाहीची उंची आहे 9 इंच, छाती आहे 34 इंच आणि दंडघेर आहे 10 इंच. तर आपण त्यासाठी लागणार आहे एक डबल फोल्ड पेपर. तर इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची उंची घ्यायची. इथं आपली बाहीची उंची आहे 9 इंच. हे बघा, अशा पद्धतीने 9 इंच बाहीची उंची आहे. तर त्यात आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे. जर अस्तरची बाही असेल तर 1 इंच मिळवायचं आणि बिना अस्तरची बाही असेल तर 2 इंच मिळवायचं. तर इथं आपल्याला बिना अस्तरची बाही कट करायची असल्यामुळे मी इथे 9 इंचामध्ये फक्त 1 इंच मिळवणार आहे. तर इथं 9ची बाही, तर त्याच्यात 1 इंच मिळून 10 इंच मी बाहीची उंची घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने 10 इंच बाहीची उंची घेतलेली आहे मी. समोरच्या बाजूने पण 10 इंच मार्क करून घ्यायचं आहे आणि पट्टीने रेष ओढून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने पट्टीने मी उंचीची रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला राहिले बाहीची रुंदी, म्हणजे जी बाहीची घडी असते ती कशा पद्धतीने काढायची. जर आपली छातीचं 34 असेल तर 34चा जो चौथा भाग असतो तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच. जर तुम्हाला बाही जर नवीन असेल तर बाही कमी पडत असेल जोडण्याच्या वेळेस तर आपण इथं 8.5 घेण्याच्या ऐवजी अर्धा इंच वाढू पण शकतो. तर इथे आपण 9 इंच घ्यायचे. हे बघा, इथं मी 9 इंच घेते. छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5 इंच, त्याच्यात आपण अर्धा इंच मिळवलं आहे तर 9 इंच आपली जी बाहीची घडी असते ती तयार होणार आहे. इथं हे बघा, 9 इंच मी बाहीची घडी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपला तो बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हे बघा, उंची आणि घडीचं बॉक्स रेडी झालेला आहे. त्यानंतर राहिली आपली कॅप हाईट. तर आपल्या जी खुली बाजू असते त्या साईडने, वरच्या साईडने आपल्याला कॅप हाईट 3 इंच घ्यायची. तर इथे मी कॅप हाईट घेतली आहे 3 इंच. त्या साईडने आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे 2 इंच. अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घ्यायची. कॅप हाईट आहे 3 इंच, परत ही मार्जिन 2 इंच, ही पूर्ण उंची आहे, पूर्ण उंची अधिक 1 10 इंच आणि छातीची घडी सॉरी बाहीची घडी झालेली आहे आपली 9 इंच. असं आपण 9 इंच घेतलेलं आहे, उंची घेतलेली आहे 10 अधिक सॉरी उंची अधिक 1 तर 10 इंच आपण उंची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. तर हे बघा, या साईडने इथं 2 इंच घ्यायचे आहे. जर तुम्हाला आकार देता येत नसेल तर इथून 2 इंच घ्यायचं, त्यानंतर हे दोन्ही पॉईंट जॉईंट करून घ्यायचे. अशा पद्धतीने इथं फक्त कर्व शेप द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर जे आपण 2 इंच घेतलेले आहे तिथून आपल्याला त्या सेंटर काढायचं आहे इथं, आणि खालच्या साईडने सेंटरपासून आपल्याला 0.75 इंच खाली घ्यायचं आहे. म्हणजे जो दुसरा बाहीचा जो दुसरा आकार असतो त्यासाठी आपल्याला इथं दोघांमध्ये गॅप आपला 0.75 इंचाचा आहे. तर इथून 1 इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला 1 इंचापासून असा आकार देत देत अशा पद्धतीने इकडे मिळवायचा आहे. हे बघ, झाला आपला बाहीचा आकार. अशा पद्धतीने आपण दिलेला आहे. तर उंची झाली आहे, छातीची सॉरी बाहीची घडी झालेली आहे. जो इथं कॅप हाईट आहे 3 इंच कॅप हाईट घेतलेली आहे. परत इथं मार्जिन 2 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर 2 इंचाचा आकार दिलेला आहे बाहीला. तर आपले राहिलेलं आहे इथं खालच्या साईडने दंडघेर. तर दंडघेर हा इथं 10 इंच. हे बघा, 10च्या निम्मे करायचं आहे, 5 इंच इथं दंडघेर घेतलेला आहे. त्यानंतर 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. हे बघा, खूप सोप्या पद्धतीने बाहीची कटिंग आहे. जर तुम्हाला समजली नसेल तर पुन्हा पुन्हा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर आपली ही 9 इंचाची बाही रेडी झालेली आहे. तर इथं आपण आता बाही कट करून घेणार आहोत.
हे बघा, अशा पद्धतीने आपली bahi कट झालेली आहे. त्यानंतर bahi अशी सरळ करायची आहे. सरळ केल्यानंतर जो बाहीचा जो छोटा आकार असतो तो कट करायचा आहे. हे बघा, खूप सुंदर असा बाहीला पण आकार आलेला आहे. तर इथे आपली 9 इंचाची bahi रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.